नऊ मे सोळाशे सहासष्ट रोजी महाराज आग्र्याच्या बाहेरच्या परिसरात पोहोचले होते. त्यावेळी औरंगजेबाचा दरबार भरलेला होता. बारा मे रोजी त्यांची औरंगजेबाशी भेट ठरवण्यात आली. दरबारात शिवाजी राजा हे शब्द पुकारण्यात आल्यावर कुमार रामसिंहांनी महाराज व युवराज शंभूराजे आणि दहा सेवकांना घेऊन दिवाने आममध्ये औरंगजेबासमोर आणले. महाराजांतर्फे औरंगजेबाला दोन हजार सुवर्ण मोहरा नजर करण्यात आल्या, तसेच सहा हजार रुपये निसार म्हणून देण्यात आल्या. महाराजांनी औरंगजेबाला सिंहासनासमोर जाऊन तीन वेळा मुजरा म्हणजे कुनियार्थ केला. त्यानंतर दरबारात क्षणभर शांतता पसरली. औरंगजेबाने मान हलवून महाराजांच्या भेटी स्वीकारल्या. त्यानंतर औरंगजेबाने आपल्या एका सहाय्यकाच्या कानात काहीतरी सांगितले. तसा तो सहाय्यक महाराजांना तिसऱ्या दर्जाच्या मनसबदारांच्या साठी ठरवलेल्या जागेवर घेऊन गेला. दरबार पुढे ठरल्यानुसार सुरू झाला. त्यावेळी महाराजांना अशा कोरड्या स्वागताची अपेक्षा नव्हती. इतिहासकारांच्या मते आग्र्याबाहेर आपल्या स्वागतासाठी रामसिंह आणि मुखालिस खानासारखे साधे अधिकारी पाठवल्याचे महाराजांना आवडले नव्हते. दरबारात मान तुकवली तरीही महाराजांबद्दल कोणतेही चांगले उद्गार काढले गेले नव्हते किंवा त्यांना नजराणाही दिला गेला नव्हता. त्यांना साध्या मनसबदारांच्या काही रांगानंतर मागे उभं करण्यात आलं. तिथून औरंगजेब दिसतही नव्हता. तोपर्यंत महाराजांच्या रागाचा पारा चढलेला होता. त्यांनी आपल्याला कोणत्या लोकांमध्ये उभं केलंय असं रामसिंहांना विचारलं. तुम्ही पाच हजारी मनसबदारांमध्ये उभे आहात असं रामसिंहांनी त्यांना सांगताच ते ओरडले, माझा सात वर्षाचा मुलगा आणि माझी माणसे ही पाच हजारी आहेत. बादशाच्या बादशाला भेटायला इतक्या दूर आग्र्याला येऊन मला ही वागणूक मिळते. त्यानंतर महाराजांनी विचारले, माझ्या समोरच्या रांगेत कोण आहेत? तेव्हा रामसिंहाने सांगितले की ते राजा रायसिंह सिसोदिया आहेत. तेव्हा महाराज चिडून म्हणाले, रायसिंह हे तर जयसिंहाचे लहानसे कर्मचारी आहेत आणि तुम्ही मला त्यांच्या रांगेत ठेवले. औरंगजेबाच्या दहा वर्षाच्या प्रशासनावर लिहिण्यात आलेल्या आलमगीर नामा पुस्तकात मोहम्मद कासिम लिहितात, अपमानामुळे क्रोधित झालेले शिवाजी महाराज रामसिंहाशी मोठ्याने बोलू लागले. दरबाराचा नियम मोडू नये म्हणून रामसिंह महाराजांना शांत करण्याचा प्रयत्न करू लागले, मात्र त्याला त्यात यश आले नाही. तसं थोडा वेळ उभं राहून महाराज दरबारातून युवराज शंभूराजांना घेऊन बाहेर पडले. महाराजांचा मोठा आवाज ऐकून काय गोंधळ चाललाय असं औरंगजेबाने विचारलं. त्यावर रामसिंहाने कूटनीतीपूर्वक उत्तर दिलं, जंगलातला वाघ आहे, इथला उन्हाळा त्याला सहन होत नाहीये आणि तो आजारी पडलाय. त्याने त्यांनी औरंगजेबाची माफी मागत दख्खनवरून आलेल्या महाराजांना शाही दरबाराचे नियम कायदे माहीत नाहीत असं बादशाला सांगितले. त्यावर औरंगजेबाने महाराजांना दुसऱ्या खोलीत नेण्यास सांगितले. तिथं त्यांच्यावर गुलाब पाण्याचा शिडकाव करावा. ते बरे झाल्यानंतर दरबार संपण्याची वाट न पाहता त्यांना थेट त्यांच्या ठरलेल्या निवासस्थानी पोचवण्यात यावे असे सांगण्यात आले.